नमस्कार, आपण आहोत आता अक्कलकोट मधल्या सर्वात महत्वाच्या ठिकाणी, म्हणजे अक्कलकोट स्वामींचं समाधीस्थान. हे जे पाठीमागे दिसतंय हे अक्कलकोट स्वामींचं समाधीस्थान आहे. आपण नगर प्रदक्षिणेमध्ये ह्या पाचव्या स्थानी येतो. पाचवं हे ठिकाणी जिथे आपण नगर प्रदक्षिणेदरम्यान दर्शन करतो, महाराजांचं आशीर्वचन घेतो, महाराजांच्या अद्वितीय ऊर्जेचा आपण इथे साक्षात्कार बघतो आणि ह्याच ऊर्जेला साक्ष सोबत घेऊन आपल्यासोबत आपल्या स्वस्थानी निघतो. त्या नगर प्रदक्षिणेतलं पाचवं स्थान सगळ्यात महत्वाचं. आता इथे सर्व जे मंडळ आहे ते चोळप्पा महाराजांचे पुढचे सर्व वंशज हे नित्यनेमाने नित्यतिक सेवा करून ते सगळं करत आहेत आणि हा एवढा मोठा डोलारा आणि कारभार सगळा वंश परंपरागत सांभाळत आहे. हे आपलं पाचवं समाधी स्थान, पाचवं स्थान नगर प्रदक्षिणेतलं. जरूर या नगर प्रदक्षिणेमध्ये सद्गुरू आशीर्वादाने आणि आपल्या सद्गुरूंच्या म्हणण्यानुसार मार्गक्रमण करायला या गुरु मार्गावरची खरी चाल, चाल चालित चाली खरी वाट आपल्याला या मार्गातनं मिळणार आहे. जय हो, स्वामी हो.